नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्ही कधी बेडशीटला रबर लावून बघितलं आहे का किंवा त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी आजपर्यंत जाणून घेतलं आहे का? तर आज आपण या ठिकाणी बेडशीटला रबर लावल्यानंतर आपल्या रोजच्या उपयोगामध्ये काय त्याचा फायदा होऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, न शिवण्याची गरज आहे किंवा न कट करण्याची गरज आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक नवीन वस्तू तयार करणार आहोत जिचा की आपल्या रोजच्या उपयोगामध्ये खूप उपयोग होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तसंही आपल्या घरामध्ये एकतरी जुनं बेडशीट असंच पडलेलं असतं, आज आपण त्याच बेडशीटचा सुंदर असा वापर करणार आहोत. तर बघा, मी या ठिकाणी एक बेडशीट घेतलेला आहे आणि ज्याला की मी डबल साईड फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्ही सिंगलवाला बेडशीट या ठिकाणी घेऊ शकता, डबल बेडशीट जर असेल त्याला कट केलं तरीही चालेल, कारण डबल बेडशीट जे आहे ते खूप मोठ्या प्रमाण म्हणजे मोठ्या आकाराचं होईल, त्यामुळे शक्यतो सिंगलवाला बेडशीटच आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तर बघा, मी बेडशीटला अशा पद्धतीने डबल करून घेतलेला आहे. त्यानंतर आता जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित अशा छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित खालच्या साईडला एक रबर बँडने व्यवस्थित याला पॅक करायचं आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप उपयोगाचे असतात. तर बघा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी रबर बँडने पॅक करून घेतलेला आहे. आता वरचा जो भाग आहे तो बघा अशा पद्धतीने आपल्याला दोघंही बाजू एका ठिकाणी अशा फोल्ड करायच्या आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने याला फोल्डिंग करायचं आहे. कुठेच आपल्याला बेडशीटला कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही, अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा, आता हा वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला एक हँगर घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्या भागाला हँगरमध्ये अडकवायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे काटेपिन, 2 किंवा 3 काटेपिन तुम्ही या ठिकाणी लावू शकता आणि काटेपिनने सुद्धा हे अगदी मजबूत राहतं, अजिबात निघत नाही. हवं तर तुम्हाला जर वाटत असेल की काटेपिन या ठिकाणी निघू शकतात तर तुम्ही सुई धाग्याने शिवून घेतलं तरीही चालेल, परंतु तशी काही गरज मला वाटली नाही. तुम्ही काटेपिनने सुद्धा याला अगदी पॅक करू शकतात. आणि बघा, अशा पद्धतीने याची हाईट तुम्ही तुमच्या हाईटनुसार करू शकतात. आता मला जर अशी याची हाईट जी आहे ती मोठी वाटली म्हणून मी पुन्हा हा जो वरचा जो भाग आहे तो खालच्या साईडला घेत आहे. तुम्हाला जेवढ्या हाईटचं हे बनवायचं आहे तुम्ही हवं तर वरची साईड कमी जास्त त्यानुसार करू शकतात. जेवढी हाईट तुम्हाला हवी आहे त्या हाईटनुसार तुम्ही याला बनवू शकतात. तर बघा, मला कमी हाईटचं हे हवं होतं म्हणून मी या ठिकाणी वरचा भाग पुन्हा खालच्या साईडला जरासा ओढून घेतलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा काटेपिन लावून याला व्यवस्थित फिक्स केलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, व्यवस्थितरित्या मी या ठिकाणी याला पॅक करून घेतलेला आहे. आता वरचा भाग पाठीमागच्या साईडला टाकून दिला तरीही चालेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कशासाठी करणार आहोत किंवा ही काय तयार करते, तर पुढे आपण हे सर्व व्यवस्थित मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहेच. पण त्या अगोदर आपल्याला एक या ठिकाणी पुठ्ठा घ्यायचा आहे, म्हणजे कडकवाला जो कार्डबोर्डचा पुठ्ठा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. समजा असा कडक पुठ्ठा नसेल तर तुम्ही रायटिंग पॅड जो असतो मुलांचा तो सुद्धा घेतला तरीही चालेल. व्यवस्थितरित्या ज्या ठिकाणी आपण गाठ मारली होती त्या ठिकाणी याला व्यवस्थित अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि बसतोसुद्धा तो व्यवस्थित, असं नाही की तिथे मावत नाही, अगदी व्यवस्थितरित्या कार्डबोर्ड त्या ठिकाणी मावतो. आणि रिझल्ट बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक कपडे ठेवण्याचं छोटंसं ऑर्गनायझर तयार केलेला आहे, ज्यासाठी आपल्याला 1 रुपया पण खर्च आलेला नाही आहे, शिवण्याची सुद्धा गरज पडली नाही किंवा कट सुद्धा करण्याची गरज पडली नाही. जुन्याच वस्तूंपासून आपण याला तयार केलेला आहे. अगदी टिकाऊ वस्तू ही तयार झालेली आहे. आणि बघा, हा जो वरचा एक्स्ट्राचा भाग आहे तुम्ही यामध्ये कपडे ठेवल्यानंतर पुन्हा हा जो भाग आहे वरच्या साईडने असा टाकून देऊ शकतात, जेणेकरून जे कपडे आहे ते सुद्धा दिसणार सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण यामध्ये कपडे ठेवलेले राहतात, मग घर झाडतेवेळी जी धूळ उडते ती सुद्धा यामध्ये जाणार नाही. आता मी काही कपडेसुद्धा तुम्हाला यामध्ये ठेवून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला याचा रिझल्ट व्यवस्थित समजेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही भरपूर तुमच्याकडे जे काही कपडे असतात, डेली यूजचे जे कपडे असतात ते सुद्धा तुम्ही अगदी आरामात ठेवू शकता. जर कोणी हॉस्टेलवरती राहत असेल किंवा एखादं रेंटवरती रूम घेऊन राहत असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक खूप उपयोगाची ठरणार आहे. तसंही आपल्याकडे भरपूर असे कपाटामध्ये कपडे ठेवण्यासाठी जागा तर नसते, डेली यूजचे कपडेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकतात आणि याला बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही टांगून ठेवलं तरीही चालेल. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.